जी गाडी कळंबकडे वळाली होती ना, तिचा मात्र मुख्यमंत्र्यांनी शोध घेणं गरजेचं आहे. मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती करतो का आपल्या जिद्दीवरती आपण ठाम पाहिजे.
हां,
कोणी आले नाही गेले नाही काय फरक नाही पडत, काय फरक नाही पडत.
आपण आपण आपल्या मुद्द्यावर ठाम आहेत पहिल्यापासून, म्हणूनच आजपर्यंत तिथपर्यंत आलंय. आपण हे विषयच दुसरा हे घेतलेला नाही, आपलं जे आहे ते नाही पाहिजे, तेच मुद्दा पहिल्यापासून आपण घेतला.
तुमच्या मागण्या सांगून देऊ ना कलेक्टरला, आम्ही आम्ही सांगून देतो.
हो हो हो.
हम्म.
निवेदन बी तयार करा दादा. निवेदन ते हां लोकांना पाठवू.
म्हणजे दुसरी एखादी बातमी मीडियातून बी आली तर ताबडतोब दखल घेऊन मागं लागत. सगळी माहिती घेतो म्हणजे मी आता लगेच तातडीने. आणि तपास यंत्रणेकडे ती लगेच घेतो. पण माझं एकच म्हणणं आहे, कलेक्टरांचं कुठपर्यंत अधिकार आहे ते आपल्याला माहिती, आणि हे कलेक्टरच्या स्तरावरचं मॅटर नाही, हे राज्य सरकारच्या स्तरावरचं मॅटर आहे.
हा ना, राज्य शासनाचं पण ते त्यांच्या मार्फतच होते ना आपल्या.
नाही, आपल्याला कळणं गरजेचं होतं म्हणून आपण त्यांना बोललेलो आहे. आपण होतो तिथं, त्यांनाही माहिती देणं आपण म्हणून तेवढं एकच काम केलं. आपल्याला एवढंही माहिती आहे की हे सरकारनेच आत्तापर्यंत मंत्रिमंडळातले त्यांचे मंत्री येऊन तुमच्याशी चर्चा करून तो विषय त्यांनी कडीला न्यायला पाहिजे. त्या खालच्या स्तराचा विषय नाहीच, त्यामुळे त्या कलेक्टरांना त्यांना दोष देऊन इथं उपयोग नाही, तपास यंत्रणाला सुद्धा नाही. माझ्या नजरेत तुम्ही गाववासी गावकरी आहेत, तुम्ही तुमचं म्हणणं मांडू शकता. माझं वैयक्तिक हेच म्हणणं आहे, सरकारने जर त्यांना काम करून दिलं तर ते गप नाही बसणार.
नाही
ते गावात नाही तर कुठं आपल्याला असू दे, चांगले धरून उडून बाहेरून आणतील. त्यांच्यावरती प्रेशर आहे सरकारचं. सरकारनं मोकळा हात सोडला तर राज्यातली गुंडगिरीच बंद होईल, टोळीची सगळी.
दबका प्रतिसाद दबका प्रतिसाद देते.
सरकार मोकळा हात सोडत नाही. हां, ते वर्चस्व मोडून काढायला पाहिजे गुंडगिरीचं. ते होऊ शकतो नाही ना, मुख्यमंत्र्यांना मनावर जर घेतलं तर शंभर टक्के होऊ शकतो. नाही अशाने काय होत असतं, काय होत, ते खालची मोडली पाहिजे टीम सरकारने.
हम्म, हम्म, हम्म.
हे अशात काही नाही, सरकारने खालची जर टीम मोडली तर सगळे उठण्यावर येते. जे जे उत्साहाने करतात ना त्यांचे करणार नाहीत ते, समोरच्याचं बघतील ना त्याचं काय झालं.
हा ना, वचकच नाही त्याच्यात.
ते याला सर सर हां ते सगळं मोडून काढलं पाहिजे, सगळं वचक बसला पाहिजे सरकारचा गुंडगिरी. आता ते जर हातानंच आरोपी सोडायला लागले, पकडायला नाही लागले, वचक कसा राहील?
बघा, बाकी बाकी गावकऱ्यांचा निर्णय त्याच्यासोबत सगळे, त्याची काही अडचण नसते. उपोषणाची वेळ तुमच्यावर यावं हे मला वाईट वाटतंय, कारण तुम्हाला नाहीही म्हणता येणार मला आणि हाही म्हणता येणार, खरंही म्हणता येणार, नकोही म्हणता येणार, कारण तुमच्यावरती एवढी भयान वेळ सरकारमुळे येणं हे अवघड आहे, हे अवघड आहे.
हा ना. बरं, विषय असे त्याला गंभीर नाहीत ना, त्यांना त्यांच्या विचार केला तर प्रशासनाचा विचार केला तर त्यांच्या ह्यांच्या प्रमाणे एवढे गंभीर नाहीत.
दादा, पहिल्या दिवशीपासून हीच आपण अं, मागणी पहिल्या दिवशी.
त्यांचे दोन तासाचं काम आहे फक्त. आपण काय दिलेले असं नाही की कुठून समजा परदेशातून आरोपी आणायचा आणि असं काही नाही का?
प्रशांत महाजनना एवढं जर सांगितलं असतं की चिंचोलीच्या टावरखाली हे आरोपी आहेत दादा, तरी जीव गेला नसता.
हम्म.
हो.
खरं सांगतो, चिंचोली, वरपगाव, नाहोली असे तीन गाडे गाव आहेत पुढं आणि पिंपरी बरं का. आणि सगळे ह्या गावाची भावकी तिथं बऱ्यापैकी. काहीच सांगितलं नाही. नंतर सांगितलं चिंचोली सरकार त्यांनी ट्रेस केले ना मोबाईल आरोपीचे चिंचोली चिंचोलीच्या टावरखाली. त्यांना हे भीती वाटली की मस्साजोगचे लोक सगळे जाते, त्या आरोपीला मारते, त्यांना ती भीती वाटली.
म्हणजे प्रशांत महाजन सुद्धा मारायला जबाबदार आहे थोडक्यात
हो.
हा, शंभर टक्के
असं.
मग आम्ही तेच म्हणतो ना, प्रशांत महाजन, राजेश
सगळ्यात जास्त.
ठीक आहे, त्याला सरकारने क्लीन चिट देईल,
पाटील.
आपण नाही देणार त्यांची.
देईल ना सरकार.
दादा, ती तिथं तिथं येऊन दादा गेट थांबले.
बघू, आपल्या संयम आहे तो, आपलं सगळं धडक असतं. तो बी घरातच राहतो, आपण घरातच राहतो.
आपलं म्हणणं तेच आहे ना, ह्यांना आरोपीच करा.
ते आत्ता गेट पाशी थांबले पोलीस स्टेशनला.
आपण आता ते जर त्यांचं स्वैर आहे ते
स्वैर असलं म्हणजे का दुसरे जे जीव घ्यायचे का ते ना?
म्हणजे स्वैराला न्याय वेगळा आहे ना त्यांच्याकडं शेवटी.
म्हणून स्वैर असलं म्हणजे का कुणाचे जीव घेत चालायचे?
हो, मग आता त्याला परवानगी दिलेली ना, मी आहे बाबा, सगळ्या सोयऱ्याला परवानगी त्याच्या जवळपास.
सगळे नाते गोते सगळे.
मग त्यांना तशी परवानगी असेल तर मग आपण मोकळेच आहेत पुन्हा.
हा, राज्यातल्या सगळ्या सोयऱ्याला परवानगी त्यांची. ते सोशल मीडियात बोलतेत, मीडियात पण बोलतेत, त्यांनी त्या सरकार आहे ना शेवटी ते, त्याच्यामुळं ते सोयर सोयऱ्याला आपण ताण देत नाही, आपल्या संस्कार चांगले आहेत नाही, सोयरे आहेतच किती, ते त्याच्या डोक्यात नाही, सत्ताच्या डोक्यात आहे जास्त.
मग तेच म्हणलं, मग मग तेच म्हणलं पुन्हा मग सगळेच मोकळे आहेत ना मग तसं असल्यावर.
सत्ता खूप डोक्यात घुसलेली, खूप हवा घुसलेली, सत्ता आली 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 हवा घुसली तो. आणि याही वेळेस करतो पुन्हा. कळमकडं गाडी का चालली होती, कोण त्याच्यात पोलीस होते आणि ते का घेऊन चालले, त्यांचे सी डी आरचं नंतर बघू. त्यांना आधी सहा आरोपी करा, त्यांना बडतर्फ करून त्यांना चौकशीत घ्या, फोन कोणाचे आले, त्यांना शंभर टक्के मंत्र्यांचे नेत्याचे फोन आलेले, तेव्हा गाडी तिकडं ते कट रचून नियोजनबद्ध काम केलं. आता हे गावकऱ्याचंच म्हणणं आहे, हे तर मला माहीत सुद्धा नव्हतं कळमकड गाडी पळती, ही खूप भयानक आहे हे कृत्य. मग ती बाई कोण, तिलाही मध्ये टाकणं गरजेचं, कोणत्या नेत्याचा फोन आलता तोही मध्ये जाणं गरजेचं.
कोणत्या बड्या अधिकाऱ्यांना फोन केला, कारण नेत्यानं डायरेक्ट त्यांना केला नसेल तर अधिकाऱ्याला केला असेल, अधिकाऱ्याने त्यांना केला असेल. ही एक टीम सहा आरोपी म्हणून मध्ये जाऊ द्या. आणि उद्यापासून किंवा आजची आजच, उद्या नकोच, आजची आजच मुख्यमंत्र्यांनी गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायला पाहिजे. आणि अंमलबजावणी करून दुसरं तपास यंत्रणेला फुल आदेश द्या, धडकीमध्ये टाका.
शी तपास यंत्रणा सगळी सी I डीकडे देणं हे का गरजेची वाटली त्यांना? का त्यांनी सरकारकडे दोन चार आठ दिवसाचा कालावधी मागून घेतला नाही? त्यांनी का सगळे सी सी टी व्ही जिल्ह्यातले काढून घेतले नाहीत? हा आमचा गावकऱ्यांचा कुटुंबियाचा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे. कारण का प्रसारमाध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून किंवा जे समाजातील घटक आहेत, जे लोक आहेत, त्यांनी ज्या प्रकारे C C T V footage, audio clip, जे काही पुरावे जे की सढळ मानले जातात या केसमध्ये, हे त्यांनी दि ते देऊ शकले तर या पोलीस यंत्रणेनं ह्याच्यावर का गांभीर्यानं घेतलं नाही? म्हणून हे जे आंदोलन करण्याचं जो मानस ठेवलेला आहे गावकऱ्यांनी, त्यात मी स्वतः जरी कुटुंबीय लहान लेकरं माझे सहभागी नाही होऊ शकले त्याच्यात, तरी मी स्वतः त्याच्यात सहभागी होणार आहे. याची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी. दादाची पण भावना तीच आहे आणि त्या भावनेतून यांनी दखल घेतली पाहिजे अशी कुटुंबियाची आणि गावकऱ्यांची देखील म्हणजे भावना आहे. तर त्याचा विचार ते कुठपर्यंत करतायत, किती करतायत, हे आता येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात तीन दिवसात बघणं हे आपल्याला बघितलं पाहिजे आणि त्या त्यानुसार पुढची जी दिशा आहे ती गावकरी जे ठरवतील त्या त्या दिशेनं मी पण जात आहे.
पण गुरुभाऊ, गावकऱ्यांनी हा जो निर्णय घेतला त्याला दोन तीन दिवस झाले, चार दिवस झाले, तर या संदर्भाने प्रशासनाचा कोणी माणूस अथवा सरकारचा कोणी प्रतिनिधी आपल्याशी बोलला का? तो काही चर्चा झाली का?
या सरकारचा कोणी माणूस बोलला नाही, फक्त जे केस पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांनी मला दोन दिवसापूर्वी बोलले ह्याविषयी की पुढच्या दिशा पुढची दिशा काय आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही पुढचं करताय, हे एक अपवाद सोडता बाकी कुणीही या संदर्भात गावकऱ्यांना किंवा मला विचारणा केलेली नाही. फक्त पी आय पाटील साहेबांना आम्हाला या या संदर्भात विचारणा केलेली आहे.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या ह्या नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज अ, मसाजोग येथे मसाजोग येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब हे आलेले आहेत देशमुख कुटुंबाची भेट घेण्यासाठी. जे आंदोलन आता पंचवीस तारखेपासून जे सुरू होणार आहे मसाजोग येथे, तर त्या बाबतीत आता हे आंदोलनाला सुरुवात होण्याच्या पूर्वी मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी आज मसाजोग येथे देशमुख कुटुंबाची भेट घेतलेली आहे.